तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे आम्ही जांभरकर. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो विलेपार्ले ईस्टला, जिथे कोकण विकास प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेलं आंबा महोत्सव आहे दोन हजार चोवीस. तर ह्याचे आयोजक आहे विनोद तावडे आणि राजेंद्र तावडे. तर तुम्ही पाहू शकता हे दोन हजार चोवीसचा आंबा महोत्सव आहे आणि हा आपला कोकणचा राजा म्हणजे हापूस आंबा आणि विविध प्रकारचे इथे आंबे तुम्हाला बघायला भेटेल. पायरी, रायवली, देवगड असे आंबे तुम्हाला इथे आतमध्ये बघायला भेटेल. त्यासोबतच तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे, सरबत वगैरे इथे तुम्हाला वेगवेगळ्या विविध प्रकारचे असे पदार्थ तुम्हाला इथे आतमध्ये आंबा महोत्सवमध्ये बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर या माझ्यासोबत. तर मित्रांनो, इथे आंबा महोत्सवला तुम्ही येत असताना तुम्हाला इथला ॲड्रेस सांगतो. तुम्ही इथे इथे येण्यासाठी तुम्हाला विलेपार्ले स्टेशनला उतरावं लागेल. विलेपार्ले स्टेशनला उतरल्यावर तुम्ही वॉकिंग डिस्टन्स दहा मिनिटाचं आहे. तर दहा मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स केल्यानंतर तुम्हाला पार्लेश्वर मंदिरच्या पुढेच तुम्हाला यायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला ही I C I C I bank दिसेल, त्याच्या अपोजिट साईडलाच आंबा महोत्सव म्हणून आहे, कोकण आंबा महोत्सव, हे तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला इथेच आता आतमध्ये जायचं आहे. तर चला तर मित्रांनो,
ये कितना बोले अंकल? बारह.
हे कसे दिले?
हे बाराशे.
ये ये कहाँ का है?
तर मित्रांनो, हे देवगड आंबा आहे आणि हा बाराशे रुपये डझन आहे. तुम्ही पाहू शकता इथे रामेश्वर गुरुकृपा हापूस म्हणून आहे. तर हे कसे पिकवता तुम्ही?
हे नुसते
नुसते गवतातच. आणि हे
हे पण गवतात. तुम्हाला किती हवं?
नाही, हा कोणता आंबा आहे? हा कोणता आंबा आहे? devgad hapus. काय?
तर मित्रांनो, इथे तुम्हाला आंब्याच्या साईजप्रमाणे आंब्याचा दरही पाचशे ते हजार ते बाराशे या दरम्यान तुम्हाला मिळेल.
तन्वी फू फ्रूट प्रोडक्ट्स या ठिकाणी तुम्हाला देवगड आणि पायरी आंबा तुम्हाला पाहायला मिळेल. ॲज कम्पेअर इथे तुम्हाला आंब्याच्या साईजप्रमाणे भावही कमी जास्त करून मिळेल.
तर मित्रांनो, इकडे आल्यावर तुम्हाला कोकण वैभव सेंटर विडलेकर मसाले तुम्हाला दिसेल. तर इथे तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवलेले कोकणातले सर्व मसाले तुम्हाला इथे बघायला मिळतील. मालवणी मसाला, संडे मसाले, कोल्हापुरी मसाला, गरम मसाला, आंबोळी, कोकणातील सर्व प्रकारचे सरबते तुम्हाला इथे बघायला मिळतील. आवाज घ्या.
इकडे आल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या क्वालिटी वाईज प्रमाणे लहान मोठ्या साईजने तुम्हाला आंबे इकडे बघायला मिळतील आणि खूप सुंदर असे आंबे आहेत आणि नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले हे आंबे आहेत.
काय?
काय तुमचं नाव काय?
नार्वेकर.
किती वर्ष आंबा महोत्सव चालू आहे इथे?
हा आंबा महोत्सव बीस बारा झाले.
किती वर्ष?
बीस बरस.
वीस वर्ष झाले.
ये लोग है ना, अभी बोरीवली में वापस इधर पे वापस
तर हे आंब्याचे रेट काय असतील आणि हे कुठून येतात?
सातशे देवगडमध्ये.
दुकान.
हे देवगडचे आंबे आहेत.
हा, देवगड.
आणि आंब्याचा रेट काय असेल?
सातशे, साडेसातशे, हजार, नऊशे आंबा साईजमध्ये रेट होते.
हाँ हाँ चेक कर रहा हूँ.
तर आपल्या गिऱ्हाईकांसाठी काय सांगाल?
भाई देखो, मीडिया चालू है यहाँ पे,
सातशे.
कस्टमरसाठी काय सांगाल?
वीडियोग्राफी चल रही है. आज तक वाले.
कस्टमरसाठी काय आहे, सातशे, साडेसातशे, आठशे, नऊशे साईजमध्ये आंबा विकते.
जर कोणाला आंबा- इथे ना आंबे घ्यायचे असतील तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
मेरा पेपर आता है, ये अभी जो मुख्यमंत्री हुआ ना, ये एकनाथ शिंदे आने का, उसका साथ में फोटो आया था, पूरा फोटो आया था, पूरा पेपर में आया था, न्यूज में आया एकनाथ शिंदे के साथ.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा, ते आंबा महोत्सव में?
अभी मैं आम्बा मौसम में बीस साल से मैं बेचता हूँ. ये क्या है, आम देवगढ़ का है, मेरा सेठ देवगढ़ का है.
हाँ हाँ.
मैं उसके लिए उसका काम काम भी करता हूँ और बेचता हूँ.
भाई इंटरव्यू चालू है, डिस्टर्बिंग.
अच्छा,
और ये फा, फार्म से ही आता है क्या आंबा?
ये फॉर्म से आते हैं, सेठ का फॉर्म से ही आते हैं, नेचुरल पिकाते हैं, इसमें कुछ नहीं रहते, मिलावट नहीं है.
अच्छा, ये तो नेचुरल पिकाते हैं या कोई कोई मिलावट वगैरह नहीं? ओके. ये पुढे.
इकडे तुम्हाला काजू, बदाम, किशमिश आणि कोकणातला रानमेवा तुम्हाला इकडे बघायला मिळेल आणि खूप सुंदर पद्धतीने हे सजवलेले आहे.
काका, तुमचं नाव काय
असंच तुम्हाला. माझं नाव गुंडू अनंत तेंडुलकर.
आणि किती वर्ष इथे स्टॉल लावताय पुढे?
मी पस्तीस वर्षाची सर्व्हिस आहे माझी.
आणि काय काय तुम्ही सेल करता इथे?
मी इथे अमृतधारा विकतोय. अमृतधारा, कंबर, मान, घोटणे.
तुम्ही युट्यूबवर लय फेमस झालात काका, युट्यूबवर लय फेमस झालाय असं.
हा हो, माझा एक व्हिडिओ पण निघालाय.
तर मित्रांनो, हे होते ओमकार तेंडुलकर. यांच्याकडे विविध प्रकारचे औषधी वनस्पती औषधे इथे मिळतात.
पैसे घेणे नाही लोकांकडनं असे बघा, म्हणजे इतके माका समाधान लोकांची सेवेत.
अच्छा, मग कुठचे तुम्ही कोकणातले?
मी कोकणात म्हणजे माझं गाव मूळ गाव माझं तेंडोलीत आहे आणि मी आता सुखवस्ती कसालला करतोय बघा.
तर मित्रांनो, इथे आंबा महोत्सवमध्ये हे काका तुम्हाला नेहमी बघायला मिळतील.
हा.
तर ह्या काकांकडे विविध प्रकारचे आपले आयुर्वेदिक औषधे इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे ह्या काकांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. तर आता त्यांनी आपल्याला थोडीफार माहिती दिलेली आहे. तर त्यांच्याकडे भीमसेन कापूर वगैरे अशा काही काही गोष्टींनी आहेत.
मूतखडा, मूळव्याध, संधिवात, डायबिटीससाठी वेट वाढवायचं, वेट कमी करायचं पण आहे माझ्याकडे. खात्रीशीर औषध आहेत सगळे. प- पंचवीस तीस वर्ष सातत्य बघा. संपूर्ण महाराष्ट्रात एक्झिबिशन केलेले आहे. अकोला, अकोला, बारामती, बार्शी, पंढरपूर, माणगाव, श्रीवर्धन आणि संपूर्ण आपल्या कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये आणि उत्तम प्रकारचा प्रतिसाद आहे. मी इथे स्टॉल लावतो आणि मी लोकांना इथे माहितीपत्रक देतो. त्या माहितीपत्रक ज्यांना फरक पडतात ते माझ्या घरी येतात. हा माझा नंबर आहे बघा.
तर मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता, ह्या काकांनी विविध ठिकाणी जाऊन एक्झिबिशन केलेलं आहे आणि एक्झिबिशनमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे उत्तम त्यांना प्रतिसाद मिळालेला आहे.
हे सगळे औषध आहे.
तर हा तू हा काय
लक्ष्मी रमेश सावंत, फोंडाघाट.
आणि किती वर्ष तुम्ही इथे लावताय स्टॉल?
झाले दहा बारा वर्ष.
दहा बारा वर्ष. आणि हे सर्व घरगुती आहे तुमचं?
हो, घरगुती का फोंड्यावर
आणि ही चटणी वगैरे ही तुम्ही घरीच बनवता का
लसूण हो, घरात बचत गटात बचत.
बचत गटातून? आणि हे सर्व हे लोणचे वगैरे कोण कोणकोणत्या प्रकारचे लोणचे तुमच्याकडे अवेलेबल आहेत?
सगळं वीसमध्ये आहे, आंब्याचा आहे, ह्यो एक आंब्याचा आहे, लसणीचा आहे, मिरचीचा आहे, आवळ्याचा आहे आणि चटणी आहे तिळाची, लिंबू गोड आहे, आंबुशी आहे, मुरंबा आहे दोन जातीचे, गुळातला, साखरेतला आणि भरलेली मिरची, बेलफळ आणि कैरी खारातली आणि आवळा आणि हा कारला, करवंद, मिरची.
अच्छा, आणि हे भरलेले मिरच्या. मग या आंबा महोत्सवाला लोकांचा प्रतिसाद प्रतिसाद कसा आहे लोकांचं?
लोकांचं मग काय इथे काय भरलीच नाही जत्रा म्हणजे.
म्हणजे यावर्षी नाहीच.
नाही भरलीच नाही,
मग तुमचा धंदा वगैरे कसं काय?
नाही एवढं झालं इथे.
एवढं काय झालेलं नाही. ठीक आहे, आम्ही युट्यूबवर नाही म्हणून झालं.
लक्ष्मी रमेश सावंत.
तर या होत्या लक्ष्मी रमेश रमेश सावंत. तर यांचं इथे लोणच्याचं स्टॉल आहे, तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही विविध प्रकारचे लोणचे तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर लोणचं आहे, आवळा वगैरे सर्व काय इथे, कैरी वगैरे, लसणाची लसणाचं लोणचं आहे, करवंदाचं लोणचं आहे, कारल्याचं आहे, मुरंबा वगैरे इथे सर्व अवेलेबल आहे. तुम्ही इथे येऊन या स्टॉलवर तुम्ही व्हिजिट करून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे लोणचे तुम्हाला इथे बघायला मिळतील.
हे काय काय अवेलेबल आहे?
आमच्याकडे पोहा पापड, नाचणी पापड, तांदूळ पापड आहेत, गहू शेवई आहे, काजू आहे.
आणि हे स्टॉल तुम्ही किती वर्ष लावताय?
मी अठ्ठावीस वर्ष लावते.
इथेच ह्याच ठिकाणी आंबा महोत्सवला?
नाही, वेगवेगळे असतात आमचे मालवणी जास्त उत्सव.
तर तुम्ही एक्झिबिशन वगैरे करता?
हो, एक प्रदर्शनामध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे ते विलेपार्ले आंबा महोत्सवमध्ये
ते ही मुगाची चकली आहे, एकदम खुसखुशीत आहे.
हे पाहू शकता, ही मुगाची चकली. हे तुम्ही स्वतः घरी बनवता?
नाही नाही, हे बनवून येतं. बोला, काय पाहिजे होतं ताई?
हे बनवून येता? तर ह्या काकींच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि विविध प्रकारचे हे सोले, सांगडे, सरबते वगैरे तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
सरबत आहेत, कोकण प्रॉडक्ट वगैरे. कोकण प्रॉडक्ट आहे सगळं.
मग हे दरवर्षी असतं?
दरवर्षी.
इथेच असतं?
इथे असतो, पार्ल्यात असतो, ठाण्यात असतो, बोरिवलीत असतो.
तर त्या ठिकाणी तुम्ही एक्झिबिशनला जाता?
हा, प्रदर्शन, आंबा महोत्सव.
तर आपलं नाव कसं असतं?
अलका महादेव.
Thank you.
तर मग मंडळी, वाट कसली बघता, येत आहे ना आंबा महोत्सव दोन हजार चोवीस? यावा, कोकण आपलोच असा. तर मग मंडळी, जर तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आम्ही जांभरकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत थांबतो, रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओला. Tata, bye bye.